नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर मी आदित्य राजापूरकर सहर्ष माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज मी जातोय गावाला, दाखवतो तुम्हाला आता. मित्रांनो, आपली गाडी आली आहे, आता दाखवतो तुम्हाला. ही आपली गाडी आहे. तर आता आपण गाडीमध्ये बसलो आहे. गाडी पूर्ण खाली आहे, मागे आगीरपाड्यात आलो आहे. आज आपण आपल्या गावाला जातोय, राजापूरला. गाडी आहे नवलादेवी प्रसन्न. तर आता आम्ही चेंबूरला थांबलो आहे ना. गाडी खाली आहे, हे बघा, दोन चारच सीट भरले आहेत फक्त. आता गाडी चेंबूरलाच आहे आणि आता गाडी पेट्रोल भरायला थांबली आहे. दाखवतो तुम्हाला. पेट्रोल पंपला गाडी आहे. गाडीचं पेट्रोल भरते तिकडे. गाडी थांबली आहे पेनला, गाडी जेवायला थांबवली आहे. दाखवतो, बाहेर जातो आता. इकडे गाडी थांबवली आता जेवायला. ते गाडी अजून लागले आहेत. इकडे पण नवला देवी आणि इकडे पण आपलीच गाडी आहे, नवला देवी. तर मित्रांनो, इकडे जेवायला नाश्ता करायला थांबलो होतो. आम्हाला खेकडा भेटला आहे बघा, थोडा मोठा आहे बघा, एक नंबर साईज आहे. आम्ही याला सोडतोय आता, दाखवतो. ठीक आहे, इधर का?
अरे खेकडा.
अरे जेवून झालोय आणि आपली गाडी निघाली आहे, दाखवतो तुम्हाला. आणि आता जो व्ह्यू आहे तो आपण केबिन मध्येच आहे बघा, ड्रायव्हिंग सीट आहे, दाखवतो तुम्हाला.
Hello, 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 hello.
मला ना कशेडी बोगद्याची व्हिडिओ काढायची. रोडवर पूर्ण फॉग आहे. आता गाडी घाटामध्ये आहे.
मित्रांनो, खेडला आलोय आणि इकडे पाऊस चालू झाला बघा. पाऊस जोरात लागतो इकडे. फॉग बघा रोडला किती आहे. रस्त्याला फॉग बघा किती आहे. तर आता गाडी चाय प्यायला थांबले, दाखवतो तुम्हाला.
मित्रांनो, आता सावर्ड्याला गाडी थांबली आहे चाय पियायला, दाखवतो तुम्हाला. आपली गाडी आहे.
कसं आहे? 10.
तर पूर्ण गाडी खाली बघू शकता, पूर्ण गाडी खाली आहे. मित्रांनो, सकाळचे वाजले 4. आता उतरलोय मी राजापूर डेपोच्या इथे. गाडी गेली आता पुढे. आता डेपोत जाऊया, बघूया कितीची गाडी आहे डेपोच्या इथे आपल्या. आणि थंडी वाजते, सकाळचे वाजले 4 आणि मागे डेपो आहे बघा राजापूरचा. आता पूर्ण काळोख होता, आता लाईटी लावल्यात, दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे मुंबईच्या गाड्या यायला चालू झाल्या आहेत. आता 2 गाड्या आल्या तिकडे बाजूला उभ्या आहेत. तर आपल्या गाडीचा येण्याचा टायमिंग 7 वाजताच आहे, तर अजून 5:30 वाजले आहेत. अजून आपल्याला थांबायचं आहे, अजून खूप टाईम लागेल आपल्याला आपली गाडी यायला. तोपर्यंत काय करायचं, फिरत राहायचं अजून. तर मित्रांनो, डेपोतनं बाहेर आलो आहे जरा फिरायसाठी बाहेर. तुम्हाला बाहेरचं दृश्य दाखवतो, सकाळ सकाळचं एकदम भारी वातावरण आहे, दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, कोकणातली सकाळ बघा, एक नंबर. आता मी वरच्या डेपोत होतो, आता तुम्हाला खालचा डेपो दाखवतो आमचा. तर माझी गाडी अजून 8:30ची आहे, तर आत्ताचे 6 वाजलेत. अजून मला टाईम काढायचा आहे, दाखवतो तुम्हाला. मगाशी काही दिसत नव्हतं, आता बघा कसलं दिसतंय. आपली लाल परी. खाली आलोय चालता चालता, हे बघ पण वासरू भेटलं गाईचं.
चल. अजून थोडं खाली जायचं आहे. खालच्या डेपोत पोचलो आहे, दाखवतो तुम्हाला. पण त्याच्या आधी आहे तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. आपले पूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत दाखवतो. थांबा, दाखवतो. हे बघा, आपल्या पूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज की जय. मार्च 1661मध्ये छत्रपती शिवाजीराजे राजापुरात आले. हे आपले आराध्य दैवत आहेत. इकडनं आलो, इकडे खालचा डेपो आहे हा बघा. आता इकडे नदी आहे, दाखवतो. हे बघा, उतरलोय नदीच्या इथे. हे बघा, एक नंबर. तर मित्रांनो, हे समोर दिसते ना, ही शेती आहे, ही भात लावलेलं आहे. अजून आपल्याला तिकडे जायचं आहे. तिकडं खाली आलो आहे. तर इकडे आहे ना, दोन नद्या एकत्र होतात. हे बघा, इकडनं एक आहे आणि त्या बाजूला एक आहे. दोन नद्या इथे एकत्र मिळतात. हे बघा, बसायसाठी जागा आहे, तर बसायसाठी चांगली जागा आहे. हे बघा, हे बघा, एक नंबर दिसतोय सकाळचे. इकडनं ही नदी इकडनं येते, दुसरी इकडनं येते. ह्या दोन नद्या इकडे एकत्र मिळतात येऊन.
आणि इकडे बसासाठी अशी काळोख होता, पूर्ण अंधार होता एकदम. आता बघा किरण कसलं ऊन पडलंय बघा, दाखवतो तुम्हाला. सुंदर वातावरण दिसतंय आता. आणि इकडे गाड्या लागल्या आहेत. अजून आपल्याला अर्धा तास आहे निघायला. सकाळी एकदम काळोख होता, त्यामुळे काही दिसत नव्हतं. आता बघा, हा राजापूरचा डेपो आहे. तुम्हाला काहीतरी दाखवत होता जरीत ना, त्याचा ड्रायव्हर तो बघा तिथे बसलाय. हा जो वर आहे तो राजापूरचा सगळ्यात मोठा ब्रिज आहे. आपण उतरवलं. तर मित्रांनो, आता आपण उतरलो आपल्या स्टॉपवर. तुम्हाला नजारा दाखवतो, जन्नत जन्नत दाखवतो. इकडनं आतमध्ये जायचं आहे आता. चला मग डायरेक्ट भेटू घरी. तर मित्रांनो, आज गावाला पोचलो होतो. तर आज तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे मला, दाखवतो तुम्हाला आज. आज कोकणातील गणपतींचं विसर्जन दाखवणार आहे तुम्हाला, दाखवतो तुम्हाला.
मोरया. बोला ना. बोलोक नाही मग.
नंतर चांद्यावर पाय देत जा.
तर ही गणपतीची गाडी परत वर घेऊन जात आहेत. माझं गावाला यायचं हेच कारण होतं, बाप्पाचं विसर्जन होतं, ते तुम्हाला दाखवायचं होतं. ते बाप्पाचं विसर्जन कसं वाटलं ते नक्की कमेंट करून सांगा. तर हा ब्लॉग मी इथेच एंड करतो आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय.